नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत टक्केवारी. टक्केवारीचे सूत्र शिकणार आहोत. टक्केवारी म्हणजे काय, टक्केवारी कशी काढायची आणि बरंच काही महत्त्वाचं आजच्या आपण माझ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला लगेचच सुरुवात करूया. टक्केवारीचं पहिलं पाहणार आहोत आपण सूत्र. आता टक्केवारीचं सूत्र म्हणजे काय ते मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगणार, मग टक्केवारी म्हणजे काय ते सांगणार. तर टक्केवारीचं सूत्र काय, आता आधी मी तुम्हाला आता शिकवणार आहे टक्केवारीचं सूत्र. ते म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये मिळालेले गुण, परीक्षेमध्ये जे गुण आहे आपल्याला, समजा आपल्याला तुम्हाला म्हणजे जेवढे परीक्षेमध्ये 450 गुण मिळाले, पण परीक्षा किती गुणांची आहे, समजा 600 गुणांची आहे, मग त्यावर आपल्याला टक्केवारी काढायची. तर त्या हिशोबाने मी तुम्हाला टक्केवारीचं सूत्र सांगते. म्हणजे तुम्हाला मिळालेले जे गुण आहेत, आलं का लक्षात, म्हणजे तुमचे जे मिळालेले गुण आहेत ते वरती लिहायचे आणि त्याच्यानंतर पहा तुमचे मिळालेले जे गुण आहेत म्हणजे तुम्हाला एकूण परीक्षेमध्ये किती गुण मिळाले ते मिळालेले गुण लिहायचे वरती. हे मी तुम्हाला टक्केवारीचं सूत्र दाखवते. मिळालेले तुमचे जे काही गुण आहेत ते, आणि खाली एकूण गुण म्हणजे परीक्षा किती गुणांची होती ते खाली लिहायचं. आलं का लक्षात? आणि टक्केवारी काढायची आहे. टक्के म्हणजे 100, त्याला 100ने गुणायचं. हे आहे टक्केवारीचं सूत्र. हे कायम लक्षात ठेवायचं. तुम्हाला कोणताही टक्का काढायचा आहे, परीक्षेच्या गुणांचाच नाही, म्हणजे तुम्हाला पैशाचा किंवा इतर आणि कोणत्याही याच्यामध्ये टक्के जर तुम्हाला काढायचे आहे तर त्यासाठी जे एकूण आहे ते खाली ठेवायचे. तुम्हाला ज्याचा टक्का काढायचा आहे ती संख्या वर ठेवायची आणि त्याला 100ने गुणायचं. तर हे आहे टक्केवारीचं सूत्र. आता आपण शिकूया पुढच्या ह्याच्यामध्ये टक्केवारी म्हणजे काय. तर टक्के ह्या शब्दाचाच अर्थ आहे 100. 100 पैकी किती तुम्हाला मिळाले त्याला म्हणतात टक्का. तर टक्केवारी त्याचं चिन्ह आहे, आपण शब्दामध्ये म्हटलं तर ते टक्केवारी असं लिहितो किंवा त्यालाच आपण शेकडेवारी पण म्हणतो. शेकडा, शेकडा म्हणजे 100. तर हे झाले टक्केवारी, त्याचं सूत्र आहे ह्याप्रमाणे असे दोन काय केले जातात. हे बघा, परत एकदा दाखवते तुम्हाला मी. ही अशी सरळ रेष नाही मारायची, ही तिरपी रेष मारायची आणि दोन असे छोटे हे गोल काढायचे. हे आहे टक्केवारीचं चिन्ह. आलं का लक्षात? टक्केवारी पण म्हणतात याला, शेकडेवारी पण म्हणतात, कारण शेकडा या शब्दाचाच अर्थ काय आहे, 100. मग टक्केवारी म्हणजे काय, तर 100 पैकी किती. आलं का लक्षात? 100 पैकी किती भाग, 100 पैकी किती म्हणजेच तुम्ही काय करता, 100 पैकी किती, म्हणजेच तुम्ही काय करताय, तिथे टक्का काढताय किंवा शेकडा काढताय. आलं का लक्षात? आता आपण शिकणार आहोत टक्केवारी कशी काढायची ते तुम्हाला मी दाखवते. पहा बरं, टक्केवारी कशी काढायची शिकूया. चला तर आपण पाहणार आहोत टक्केवारी कशी काढायची. आता तुम्हाला जसं मी तुम्हाला सांगितलं, परीक्षेमध्ये आपल्याला जे गुण मिळालेले आहे त्या गुणांची आपल्याला टक्केवारी काढायची. समजा तुम्हाला 450 गुण मिळाले, हां, मग मी तुम्हाला जसं सांगितलं मिळालेले जे गुण आहेत ते वरती लिहायचे आणि एकूण गुण आहे, परीक्षा किती गुणांची आहे, समजा 600 गुणांची परीक्षा आहे तर ते एकूण गुण जे आहे ते खाली लिहायचे 600 आणि टक्के काढायचे म्हणून काय लिहायचं 100. तर हे झाले, आपण टक्केवारी कशी काढायची ते शिकतोय. 450 गुण मिळाले कितीपैकी, 600 पैकी, मग 100 पैकी किती असा त्याचा अर्थ होतो. समजलं तुम्हाला टक्केवारी म्हणजे काय करायचंय, तर 600 पैकी 450 आपल्याला गुण मिळाले ते माहिती आहेत आणि मग 100 पैकी किती मिळाले त्याचाच अर्थ काय होतो, टक्केवारी काढायची. समजलं टक्केवारी म्हणजे काय, तर 100 पैकी गुण किती मिळाले, 600 पैकी 450 तर 100 पैकी किती असा त्याचा अर्थ होतो. आता टक्केवारी करताना आपल्याला काय करायचंय, 450 आणि 100चा गुणाकार करायचा आणि त्या गुणाकाराला 600ने भागायचं. समजलं मी काय बोलली, ह्या दोघांचा गुणाकार करायचा, त्याला 600ने भागायचं. आपण त्यापेक्षा आपण काय करूया, सोपी पद्धत काय वापरूया, तर संख्या लहान करूया. कशी संख्या लहान करायची, तर हे 2 शून्य आणि हे 2 शून्य गेले, संख्या लहान झाली म्हणजे वरती आता किती उरले, फक्त 450 उरले आणि खाली भागिले किती राहिले आता 6, कारण हे 2 शून्य हे 2 शून्य गेले, 100ने 600ला भाग लावला आपण. मग आता भाग लावूया आपण 6ने 450ला. आता 6च्या पाड्यामध्ये 45 येत नाही, पण साई सत्ती 42 आले ना, साई सत्ती 42, 45 मधून 42 गेले, राहिले किती 3, म्हणजे 30 झाले ना. मग 6 पंचा 30 म्हणजेच किती उत्तर आलं 75. मग 75 हे काय आहे, 100 पैकी आहे. 600 पैकी 450 तर 100 पैकी किती मिळाले 75. आणि म्हणून त्या 75ला आपण काय लिहायचंय, टक्क्याचं चिन्ह लिहायचंय, कारण ते 100 पैकी आहे. म्हणजे परत खाली आपल्याला असं 75 भागिले 100 लिहायची गरज नाही. ह्या संपूर्ण ह्याचा अर्थ आहे हे 75% हे असं आपण शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे. तुम्हाला आवडलं, समजलं असेल किंवा नाही समजलं असेल तरी मला कमेंटमध्ये कळवा. आता तुम्हाला दुसरं जे महत्त्वाचं एकूण गुण जे आहे ते कसे काढायचे आणि त्यांची टक्केवारी कशी काढायची ते तुम्हाला मी पुढील भागामध्ये शिकवते.
आता पहा, तुम्हाला गुणांची टक्केवारी काढायची आहे. मी तुम्हाला सांग, एका परीक्षेमध्ये एका विद्यार्थ्याला हे गुण मिळाले. मराठीमध्ये 70, इंग्रजीमध्ये 65, हिंदीमध्ये 85, गणितामध्ये 75, सायन्समध्ये त्याला 72 मिळाले आणि सामाजिक शास्त्रामध्ये 80 गुण मिळाले. आता आपल्याला ह्याची टक्केवारी काढायची आहे. तर ही टक्केवारी कशी काढायची? तर ह्या सगळ्या गुणांची काय करायची आपल्याला? बेरीज करायची आहे. किती गुण मिळाले पाहूया. हे 5 1 5 5 5 3 वेळा, 5 3 15 आणि हे 2 17, 17चे 7 हातचाला 1, 6 आणि 7 किती झाले? 13, 13 आणि 13 आणि 8 किती झाले? 21, 21 आणि 7 झाले 28, 28 आणि 7 किती झाले? 29, 30, 35 आणि 35 आणि हे 8 43 आणि 1 झाला हा 44, बरोबर. तर ही झाली त्याच्या गुणांची बेरीज, त्याला एकूण गुण मिळाले. तर आपल्याला काय करायचं आहे, मिळालेले जे त्याचे गुण आहेत परीक्षेत त्या सगळ्या गुणांची काय केली इथे बेरीज केली आहे. हा, मग किती झाली बेरीज त्याची? 447. आपल्याला टक्केवारी किंवा शेकडेवारी म्हणजेच percentage, इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात? percentage. हे त्याचे गुण आहेत. विषय किती आहेत? 1, 6 विषय आहेत, बरोबर. एकूण विषय किती आहेत? 6. म्हणजेच ही परीक्षा आहे ती 100 गुणांची समजा, किती आहे? 100 100 गुणांची आहे. म्हणजे हे त्याला 100 पैकी प्रत्येक परीक्षेत मिळालेले गुण आहे. आणि 6 विषय आहे म्हणजे 6 वेळा 100 झाले, म्हणजे एकूण गुण किती झाले? हे 600 झाले. कळलं का तुम्हाला? हे 6 वेळा 100 100 आले म्हणजे एकूण 600 झाले. आता आपल्याला ह्याची टक्केवारी काढायची आहे, म्हणून ह्याला गुणिले 100ने आपण काय करणार आहोत? गुणणार आहोत. आलं लक्षात? म्हणजे मगासारखंच गणित झालंय. समजा 7 विषय असते तर इथे 700 आले असते. मगासारखंच आपण हे 2 शून्य काय करून घ्यायचे, कट करून घ्यायचे आणि 6ने 447ला आपल्याला जो काय भाग लागेल तो लावायचा आहे. साई सत्ती 42, 44 मधून 42 गेले, राहिले किती इथे? 2 राहिले, म्हणजे 27 झाले. 27 पण 6च्या पाड्यात येत नाही. साई चोक 24, आलं लक्षात? साई चोक किती झाले? 24. मग 27 मधून 24 गेले, किती राहिले? 3 राहिले. हे मी तोंडीच करते, तुम्हाला हवं तर बाजूला करून दाखवेन. बरं, 3 उरले. मग आता बाहेरून 0 घेतलं, तुम्हाला इथे मी व्यवस्थित करून दाखवते, तोंडी करते. इथे 447 भागिले 6, साई सत्ती 42चा पहिला भाग लावला, उरले किती? 2, इथे 0 उरला. वरून किती घेतले आपण? 7 घेतले. मग 6च्या पुढे 27 येत नाही, मग आपण काय भाग लावला? साई चोक 24चा भाग लावला, बरोबर. बाकी किती उरली? 3. आता 3ला 6ने भाग, आपल्याला भाग पूर्ण लावायचा आहे, मग बाहेरून घ्यायचा 0. ज्यावेळी आपण बाहेरून 0 घेतो तेव्हा इथे दशांश चिन्ह लिहायचं. आलं लक्षात? कारण तो अपूर्णांक आहे. 6 आणि 30ला भाग जातो, 6 पंचा 30, बाकी किती उरली? 0. उत्तर किती आलं? 74.5 हे उत्तर आलं. आणि 100चं चिन्ह द्यायचंय म्हणजे टक्केवारीचं चिन्ह द्यायचंय. मग हे आले 74.5. हे काय झालं? आणि टक्क्याचं चिन्ह दिलंय म्हणजे ह्या परीक्षेत मिळालेली त्याची ही काय झाली? टक्केवारी. म्हणजे टक्केवारी कशी काढायची ते तुम्हाला मी शिकवलेलं आहे. आता पुढचं आपण पाहूया कसं लिहायची टक्केवारी वगैरे ते तुम्हाला मी. आता आपण पाहणार आहोत 20% कसे लिहायचं. आता इथे लिहिली आहे संख्या काय? 20%. मग आता 20% म्हणजे मी हे असे लिहिले. हां, 20% म्हणजे ह्याचा अर्थ काय? 20% ह्याचा अर्थ काय आहे? 20 छेद 100, बरोबर? हा झाला त्याचा अर्थ. 20% म्हणजे 20 छेद 100. मग हीच संख्या लहान करून कशी लिहायची? हे दोन शून्य मी काढून टाकले, शून्य शून्य, संख्या लहान करण्यासाठी म्हणजे भाग लहान लावता येईल म्हणून. बे एके बे आणि बे पंचे 10, म्हणजे 20%चा अर्थ आहे 1/5. आलं लक्षात? 1/5. समजा 40% लिहिली मी आता, किती? 40% म्हणजे 40 छेद 100. मग परत एक शून्य मी कट करून संख्या लहान केली आहे, तर 4ने 10ला भाग जात नाही. मग ह्या संख्येला, दोन्ही संख्येला एकाच कोणत्याही संख्येने भाग जायला पाहिजे. दोन्ही समसंख्या आहेत, दोन्ही भाग जातो. वरती गेला दोनाने, बे दुने 4 आणि बे पंचे 10, म्हणजे 40% म्हणजे 2/5, 20% म्हणजे 1/5, म्हणजे पाचाचा एक भाग, पाचाचे दोन भाग. जसं 20% म्हणजे शंभराचे 20 भाग, शंभराचे 20 भाग म्हणजेच पाचाचा एक भाग. समजा 75%, 75% म्हणजे 75 छेद 100. मग आता 75ने 100ला भाग जात नाही, एक शून्य पण आपल्याला काढता येत नाही, संख्या लहान नाही करता येत. मग कोणत्या एकाच संख्येने दोघांनाही भाग जाईल? तर 25ने भाग जातोय. 25 त्रिक 75 आणि 25 चोक 100. किती उत्तर आलं? 3/4. मग 75% म्हणजेच 3/4. तर हे तुम्हाला मी टक्केवारीचं सूत्र शिकवलं. टक्केवारी म्हणजे काय? टक्केवारी म्हणजे 100 पैकी किती असं त्याचा अर्थ होतो. टक्केवारी कशी काढायची म्हणजे मिळालेले गुण आहेत ते वर, एकूण गुण खाली आणि त्याला 100ने गुणून उत्तर काढायचं. आणि हे जे काही आहे 20% म्हणजे काय, 40% म्हणजे काय, 75% म्हणजे काय, हे तुम्हाला मी शिकवलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.